एक जनार्दनी आमचा तळबा जाईल. पिंगा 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 म्हातारी तळबांधून येईल एक जनार्दनी.
तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण काल बनलो होतो भूत. तर काल काय होतं माहिती आहे का, काल शिवतांडव होता, त्यासाठी आपण भूत बनलो होतो. आपण घेतलं होतं श्यामला, वैभवला, अभिमन्यू, डबल अमोल पवार आणि मी. मला तर माहीत नव्हतं, मग त्यांनी बोलवल्यानंतर मला कळलं की आपल्याला भूत बनायचं आहे. भूत बनलं मित्रांनो. मी कालचा ब्लॉग टाकलेला आहे, त्या ब्लॉगमध्ये पूर्ण व्हिडिओ पण दाखवलेला आहे, एडिट केलेला. तुम्ही तेवढा ब्लॉग बघून घ्या एकदा. आणि आता आपण जाणार आहे मित्रांनो गावामध्ये जेवण करण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो गावामध्ये. आता जेवायला बसलेले सगळे लोक. हे बघा, हे ओमकार, हे बघा चालू आहे वाढायचे. पहिलं वाढून घेऊ, नंतर आपण जेवायला बसणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण जेवण घेऊन करून आलो होतो आता अमोल आप्पा घरी. या अभिमन्यू, आपण पाहू आता आज कोण आज होणार आहे विष्णू आप्पा महादेव. हे बघा, विष्णू आप्पाचा चालू आहे सध्या मेकअप.
बरं झालं ते राहिले त्या शेंद्र्याला.
हे अमोल आप्पा इथं, इथं रवी मेकअप चालू आहे आता.
आता उद्या
आज होणार आहे विष्णू आप्पा महादेव. आज लग्न आहे त्यांचं.
आपण त्याला कॅन्सल करायला बोला.
नाही, चार चार लेकरं झालं तरी डबल लग्न करू लागले आप्पा. काही वाटलं नाही तुम्हाला, चांगलं सांगू लागलो मी. मित्रांनो, पुढं ब्लॉग बघत राहा आपला. नमस्कार मित्रांनो, हे अमोल आप्पा हे काल झाले होते भूत, मी पण झालो होतो मित्रांनो काल. आज आहे विष्णू आप्पाच नंबर. विष्णू आप्पा होणार आहे महादेव. विष्णू आप्पाचं लग्न होणार आहे आज. आप्पा इकडं पाहिजे एकदा. हा बस मित्रांनो, आपले विष्णू आप्पा महादेव बनलेले. अर्धे झाले आता, अर्धे बाकी. भस्म लावा तयार झाली यांना भस्म.
आपण म्हणलं माणूस काय हो महादेव.
महादेव भारी दिवस लागले पण एक नंबरला तिसरा डोळा मस्त दिसू लागला वरचा, चमकणार आहे आता आप्पा.
भारी दिसतो मी आता
तुम्हाला ड्रेस लय भारी दिसू लागला आप्पा.
गुरुजी.
मित्रांनो, आप्पा घालू लागले आता जटा. हा आत्ता शिक आप्पा ओळखू येणार नाही. आप्पा आता खरं ओळखू येणार नाही बरं का, आता नाही ओळखू येणार तुम्ही.
होय.
आता लय भारी लुक झालं तुमचं, झालेलं फिट फिट बसला पण.
झाला बेटा.
मित्रांनो कसं आहे नंदी, हे बघा. हा या अमोल आप्पा अभिमन्यू हे दोघं बनणार आहेत नंदी. बघा मी घालतो.
कसं आहे आप्पा?
हे पण दिसत कुठून?
मित्रांनो, हे बघा नंदी बनलेला आहे. या नंदीमध्ये अमोल पवार आणि अभिमन्यू धुळे दोघ जण आहे. अमोल आप्पा काढा वरती काढा. अमोल आप्पा अभिमन्यू धुळे कुठे दिसून द्या या वरती.
याच्यात काही ओळखू येत नाही कोण नंदी.
हा लय भारी दिसणार तुम्ही आता. मित्रांनो आपले विष्णू आप्पाचा पूर्ण मेकअप झालेला आहे, झालेला आहे ते परफेक्ट. महादेव दिसते परफेक्ट. आप्पा आता थोडा ना हा सगळ्याला आशीर्वाद द्या.
असं करा.
हे मामा, हे महादेव पार्वती झालेले तयार, आता चालले ते. मित्रांनो महादेव पार्वती लग्न झालेलं आहे. महादेव पार्वती म्हणजे विष्णू आप्पा आणि त्या पूजा काकी यांचं लग्न झालेलं आहे. त्यांनी रोल केला होता महादेवाचा आणि पार्वतीचा. आणि आता आलोय आपण गावामध्ये. हे बघा इथं स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. आज बनलेला आहे वरण भात शिरा आणि आपला श्याम निमसे. नमस्कार. मित्रांनो हे साहिल पाटील, हा हे साहिल पाटील आहे. हा यांचं आगमन झालेलं आहे स्वयंपाकाकडे. आता लगेच हे सगळ्यात अगोदर जेवणार आहेत. मित्रांनो आता झालेले आहेत महाप्रसाद चालू, सप्ताह कीर्तन झालेलं आहे, आता झालेला आहे महाप्रसाद चालू. हा सचिन भैया, सचिन भैया. मित्रांनो आमचं चालू आहे आज जेवण. हे बघा करण, करण मी एका ताटात जेवू लागलो एका. प्रमोद हा एक नंबर. आकाश भैया शिंदे डायरेक्ट स्वतः जेवताना. मित्रांनो मेन मुद्दा चाललेला आहे इथं स्ट्रिंग पेनेवर. हा अय हा. भैया आहे शांत बसा, यो व्हिडिओ जाणार पोलीस स्टेशनला.
तुम्हाला त्रास देऊ चांगलं वाटत.
हा विजू भैया, विजू भैया Dhule matter sir. Okay okay बर बर पाठतो पाठतो. नमस्कार मित्रांनो, हे आमचे मोठे चुलते हॅशटॅग लायऱ्या, हे मार्गदर्शक आकाश भैया हॅशटॅग लायऱ्या. होऊन द्या
संतोष मामा यांचे स्टेजवर आगमन झालेलं आहे. संतोष मामा जीवलग जीवाचा, संतोष मामा जीवलग जीवाचा. चला
चालू.
एक जनार्दनी आमचा काय बाजारील, पिंगा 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 महाद्वारी, तळ बांधून येईल एका जनार्दनी,
ए पिंगळा माधारे.
तळ बांधून येईल एका जनार्दनी.